नमस्कार. अतिशय कमी साहित्यात आणि झटपट असा वटाणे भात बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. हा वटाणे भात लहान मुलं सुद्धा टिफिनमध्ये आवडीने खातात. हिवाळ्यात भरपूर प्रमाणात हिरवे वटाणे आणि कोथिंबीर येते. कोथिंबीर घालून वटाण्याचा भात बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. दोन तास भिजवून घेतलेला बासमती तांदूळ, तुम्ही याऐवजी कोलम घेतलात तरी चालतो. दोन कांदे लांबसर चिरून घेतलेले आहेत. फोडणीसाठी तेजपत्ते, जिरं, मीठ, गोडा मसाला किंवा आपल्याकडे असलेला मसाला, लिंबाचा रस. वाटणासाठी आपल्याला कोथिंबीर, हिरवी मिरची, पुदिना, दहा ते पंधरा लसूणच्या कळ्या, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, तीन लवंग, तीन मिरी, तीन हिरवी वेलची घ्यायची आहेत. याचा आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. चला तर आता आपण झटपट असा वटाणे भात बनवायला घेऊया. आधी आपण वाटण बनवून घेऊया. त्यासाठी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तिखट असेल तर तुम्ही दोन मिरच्या घेऊ शकता. आधी आपण मसाला वाटून घेऊया. पाणी न घालता हा मसाला वाटून घ्यायचा आहे. तेल किंवा तूप तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. तेलात जिरं, तेजपत्ते, चिरून घेतलेला कांदा, कांदा परतून घ्यायचा आहे. आपली फोडणी होईपर्यंत पाणी गरम करायला ठेवायचं आहे. जर तुम्हाला कढईत भात करायचा असेल तर एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाटी पाणी गरम करायचं आहे. कुकरमध्ये बनवत असाल तर एक वाटी तांदळाला दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. कांदा थोडा परतून झाला त्यातच आपण वाटाणे परतून घेणार आहोत. वाटाण्यांमध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे वाटाणे आळणे लागणार नाही. दोन तीन काजू आणि मनुके, आत्ताच आपण काजू आणि मनुके टाकून घेणार आहोत. व्यवस्थित दोन मिनिटं परतून घेणार आहोत. वाटाणे तेलात परतून घेतल्यामुळे उग्र वास आणि उग्र चव कमी होऊन जाते, म्हणून थोडा तेलात परतून घ्यायचा आहे. वाटाणे परतून झाले आहे. वाटून घेतलेला हिरवा मसाला टाकून घेणार आहोत. मसाला पण आपण छान कांदा वाटाण्यासोबत परतून घेणार आहोत. त्यात आपण गोडा मसाला किंवा तुम्ही जो रोज वापरत असाल तो मसाला, हा ऑप्शनल आहे. आपण यात तांदूळ टाकून घेणार आहोत. तांदूळ छान परतून घ्यायचा आहे. तांदूळ आपण व्यवस्थित परतून घेतला आहे. आता आपण यात पाणी टाकून घेऊया. उकडलेलं दोन वाट्या पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. थोडा लिंबाचा रस. गरम पाणी टाकल्यामुळे भात सुटसुटीत होतो. भात झाकून शिजवून घेणार आहोत. ताटात वरून थोडं पाणी टाकून घेणार आहोत. भात चेक करून घेऊया. अजून पाच मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. परफेक्ट असा भात शिजवून तयार झाला आहे. यात आपण थोडंसं तूप टाकून घेणार आहोत. थोडी कोथिंबीर, तूप घालून आपण याला परतून घेणार आहोत. तयार झाला आहे आपला वटाणे भात. तयार आहे वटाणे भात. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. लहान मुलांना टिफिनमध्ये दिला तरी ते आवडीने खातात.